मासा हा जमिनीवर राहू शकेल का? किंवा जिराफ तो आर्क्टिक प्रदेशात जगू शकेल का? तसंच खूप उष्ण वाळवंटांमध्ये उंट कसे बरं जगतात? आणि पक्षी आकाशात उंच भरारी घेतात ते बरं कसं काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळतील आणि त्यासाठी अनुकूलन म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. आता विचार करा, जेव्हा थंडी पडते तेव्हा आपण काय करतो? आपण स्वेटर घालतो, टोपी घालतो, मोजे, हातमोजे, मफलर, जॅकेट असं सगळं वापरू शकतो, बरोबर? त्याचप्रमाणे जर आपल्याला एखादी लाकडाची वस्तू बनवायची असेल तर आपण हातोडा, खिळे, स्क्रूड्रायव्हर अशा वस्तूसुद्धा वापरतो, अवजारे वापरतो, बरोबर? तर मानवाने स्वतःचं रक्षण करण्यासाठी स्वेटरसारख्या वस्तू आणि आपले कामं सोपे करण्यासाठी अवजारं, हत्यारं बनवली, ठीक आहे? त्याचप्रमाणे प्राण्यांनीसुद्धा आपापल्या अधिवासात टिकून राहण्यासाठी स्वतःमध्ये बदल घडवून आणले, वेगवेगळी वैशिष्ट्ये स्वतःमध्ये विकसित केली. या वैशिष्ट्यांना आपण म्हणतो अनुकूलन. चला तर मग आता आपण माशातील अनुकूलन बघूया. माशाचे शरीर हे पाण्यामध्ये जगण्यासाठी अनुकूलित झालेले आहे आणि त्याला जमिनीवर नाही जगतायत, असं का ते आता बघूया. माशांमधील अनुकूलन त्यांना पाण्यामध्ये जगण्यासाठी मदत करते. जसं की माशांचे हे जे पर असतात ना, ते त्यांचा तोल सांभाळण्यासाठी मदत करतात. तसंच श्वसनासाठी माशांकडे कल्ले असतात, यांचा वापर करून त्यांना पाण्यात विरघळलेला प्राणवायू हा मिळवता येतो. त्याचप्रमाणे माशाच्या शरीराचा आकारसुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. दोन्ही बाजूंना निमुळता आकार असल्यामुळे पाण्यातून पोहत जाताना त्यांना पाण्याचा विरोध कमी होतो आणि सहज पोहता येतं. तर मग माशाकडून शिकून आपण सुद्धा नावेचा किंवा होडीचा आकार असाच निमुळता बनवतो, कारण त्यामुळे पाण्याचा प्रवाहात वाहताना पाण्याचा विरोध आपल्याला कमीत कमी होतो आणि पाण्यातून पोहत जाणं किंवा तरंगत जाणं हे सोपं होतं. आता नंतर आहे जिराफ. जिराफ म्हटल्याबरोबर आपल्याला काय आठवतं? त्याची लांब उंच मान. आणि अशी उंच मान असल्यामुळेच खूप उंच झाडांवरचे पानंसुद्धा जिराफला सहज खाता येतात, जे इतर प्राण्यांना अजिबात मिळत नाही. आणि जिराफमधील हे अनुकूलन त्याच्या खूपच फायद्याचे ठरले आहे, कारण तिथले काही झाडं खूपच उंच होतात. बरं, आता वाळवंटामध्ये उंट राहतो हे सगळ्यांना माहिती आहे, पण वाळवंटातल्या इतक्या प्रतिकूल वातावरणात उंट कसे बरं टिकतात? आता उंटांमधील सगळ्यात महत्त्वाचे अनुकूलन म्हणजे त्यांची पाणी जतन करून ठेवण्याची क्षमता. ठीक आहे. जेव्हा आपल्याला खूप गरमी होते तेव्हा आपल्याला घाम येतो आणि घामाद्वारे आपण आपल्या शरीरातलं पाणी गमावत असतो. पण उंटांना हे परवडणारं नसतं, त्यामुळे त्यांची त्वचा अगदी जाड जरड असते आणि त्यातून घाम येत नाही.
उंटांमधील अजून एक अनुकूलन म्हणजे त्यांचे पावलं. वाळूतून चालताना आपला पाय वाळूमध्ये रुततो, पण उंटांचं तसं नाही आहे, कारण त्यांचे पाय असे सपाट आणि रुंद असतात. त्यामुळे ते वाळूमध्ये सहज रुतत नाही आणि उंटांना वाळूच्या वरून चालत जाताना मदत होते. मग आहेत पक्षी. पक्षी आकाशात सहजपणे उडू शकतात, कारण त्यांची हाडं ही पोकळ असतात आणि त्यामुळे त्यांचं वजन कमी होतं आणि म्हणून त्यांना आकाशात उडायला मदत होते. तर या सगळ्या प्राण्यांमधील हे जे वैशिष्ट्ये आहेत त्यांना म्हणतात अनुकूलन. आणि आपापल्या अधिवासात टिकून राहण्यासाठी असे अनुकूलन प्रत्येक सजीवामध्ये बघायला मिळते. तर मग आता तुम्ही सांगू शकता का की ध्रुवीय अस्वलांमध्ये कोणते अनुकूलन झाले असेल?